महाबळेश्वर पाचगणी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वेण्णा तलावातील गाळ हटवण्याच्या कामात मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप समोर आला आहे. दरवर्षी एप्रिल आणि मे महिन्यात पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या या भागात गाळ हटवण्यासाठी महाबळेश्वर नगरपालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपये दिले जातात. मात्र प्रत्यक्षात गाळ हटवण्याचं काम होतच नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. यावर्षी देखील गाळ काढण्याचा ठेका देण्यात आला असून मात्र ठेकेदाराने तलावातील गाळ फक्त बाजूला काढून नदीपात्रात ठेवला. परिणामी पावसामुळे पुन्हा तोच गाळ तलावात परत आला आणि जनतेचे लाखो रुपये वाया गेले. या प्रकरणात नगरपालिका अधिकारी आणि ठेकेदार यांच्यातील आर्थिक व्यवहारामुळे कामावर कोणतीही निगराणी ठेवली गेली नाही असा आरोप होत आहे. या गंभीर गैरव्यवहाराची सखोल चौकशी व्हावी अशी ठाम मागणी सामाजिक कार्यकर्ते किरण शिंदे यांनी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही केवळ निष्काळजीपणा नसून जनतेच्या पैशाची लूट असून दोषीवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी करण्यात आली.
एक गंभीर बाब अशी आपल्यासमोर येते आणि महाबळेश्वर पाचगणी या शहरांना जो पाणी पुरवठा करणारा जो तलाव आहे, ज्याला आपण वेण्णा तलाव म्हणतो, तो वेण्णा तलाव त्याची देखभाल ही महाबळेश्वर नगरपालिकेमार्फत केली जाते आणि त्याच्यामध्ये जो साठलेला गाळ आहे तो गाळ काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे महाबळेश्वर नगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी दिलं जात आहे. मला आठवते की यापूर्वी 2 वर्ष सलग गाळ काढण्याचा प्रकार झाला होता आणि यावर्षी देखील तो गाळ काढण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. परंतु धक्कादायक बाब अशी आहे की गाळ काढून तो तिथेच नदीपात्रामध्ये साठवला गेला आणि तो साठवला गेला तो वेळेत त्याला भरून बाहेर न काढता दुसरीकडे नेऊन त्याला डिपॉझिट केलं गेलं नाही किंवा दुसरीकडे वाहून नेला नाही. त्यामुळे आता पावसाचं प्रमाण इतकं प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, तर तो जो गाळ आहे, ती माती आहे, ती पुन्हा त्या वेण्णा नदीमध्ये, वेण्णा तलावामध्ये पुन्हा जमा होत आहे आणि जे काही झालेलं काम आहे ते पूर्णपणे वाया गेलेलं आहे. थोडक्यात तर ते मातीत गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हा गाळ खाण्याचं, हे माती खाण्याचं काम जे आहे हे महाबळेश्वर नगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालेलं दिसून येत आहे. कारण त्याच्यावरती कोणाची देखभाल होती का? जर देखभाल होती तर तिथे कोणीतरी जाऊन नगरपालिकेच्या वतीने तिथे पाहणी करत होतं का? त्यांनी जाऊन तिथे पाहणी करणं आवश्यक होतं. तो गाळ तिथे बाजूला न ठेवता तो बाहेर पाठवणं गरजेचं होतं आणि त्या याच्यातून मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार झालेलं समोर येत आहे. कारण सलग 3 वर्ष आपण हे गाळाचं कॉन्ट्रॅक्ट देतोय, इथून पुढे देखील असंच हे गाळाचं कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागणार आहे आणि दरवर्षी पुन्हा तेच तेच असं का?
या लाखो रुपये आपल्या या असेच पाण्यामध्ये जात आहेत, मातीमध्ये जात आहेत. या प्रश्नाबाबत कोणी गंभीरपणे कधी घेणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे की महाबळेश्वर च्या शहर वासियांना किंवा पाचगणीच्या शहरवासियांना एप्रिल मे महिन्यामध्ये जो पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे त्याला सामोरं जावं लागतं, तो आपल्याला प्रचंड प्रमाणात भेडसावतो. तर त्यावरती देखील तोडगा निघणार नाही का? तर फक्त या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या या कारभारामुळे याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.